आज मी चाललोय जालन्याला भुसार येऊन आणि ह्यो आमचा आहे सैराटमधला मंग्या आणि याची हरपली आर्ची, तिला बी पाहून आणायचं आहे आम्हाला जालन्याहून. पाहू भेटती का नाही. तर चला मंडळी, पाहू पुढे आर्ची भेटती का नाही. म्हणजे आता मी पोहोचलो होतो सकाळ सकाळी टेंभुर्णीला, जालन्याला चाललो होतो. आणि हे पहा आमच्या टेंभुर्णीचा नजारा सकाळ सकाळचा. चलिए भाई और दोस्तों, अभी मैं पहुंच चुका हूँ देऊलगांव राजा में और मैं जाने वाला हूँ इधर से बाईपास से, क्योंकि अंदर बहुत ही गर्दा रहती है, बोले तो भीड़ करके मैं जा रहा हूँ बाईपास से जालने के लिए.
काम चालू आहे ना हो.
बरोबर, ये इकडे पुढं, इकडे ना मार्केटमध्ये आपण.
मंडळी, मी आलो होतो जालन्या टोल नाक्याकडं. टोल नाक्यापासून थोडंसं पुढं जायचं तुम्हाला 2 किलोमीटर. तर पाणी गर्दी किती जालन्याच्या टोल नाक्यावर, मोकाट पैसा छापते बघ जालन्यावाले टोल नाक्यावाले. पाही गर्दी किती इथं, 1 किलोमीटर लाईन आहे डायरेक्ट. आणि हे पाय रिक्षा आलं 3 चाकी घुसलं मादात. चला मंडळी, फायनली असं करत करत 1 घंट्यानंतर आला भाऊ मपलबिक नंबर आता तिसरा. तर मी इथून देणारी पावती फाडेल त्याला आणि इथून जाणार आहे पुढं. मी चाललो होतो जालन्याहून घरी. आम्ही आलतो मंगेशसाठी आरची पाहायला, पण आरची काही भेटली नाही. तर आलता म्हणे आपण किराणा घेऊन जाऊ जाता आता. म्हणलं ठीक आहे चाल. तर हे पा इथं आलो होतो भुसार मार्केटमध्ये, थोडं काम होतं. आता इथून जाणार आहे घरी. आणि पा मंगेशची काही आरची भेटली नाही आम्हाला, पण आलता म्हणे आपण किराणा घेऊन चालल्या जाऊ थोडा घरी.